नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाच मधील एका स्पर्धकावर सध्या प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक अतिशय खालच्या पातळीला जाऊन या स्पर्धकावर टीका करत आहेत आणि त्यामागचं कारण देखील तसंच आहे. मित्रांनो, बिग बॉसमध्ये सध्या आपल्याला निक्की तांबोळी आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये वाद पाहायला मिळत आहे. निक्की ही वारंवार वर्षा उसगावकर यांना टार्गेट करताना दिसत आहे. पहिल्या दिवसापासूनच ती त्यांचा अपमान करत आहे. तुमच्या एका चुकीमुळे आम्हाला जमिनीवर झोपायला लागला. त्यावर वर्षाताई तिला म्हणतात, हे माझ्या एकटीमुळे झालेलं नाहीये. त्यावर निकी त्यांना म्हणते, तुमच्यामुळे नाही तर मग तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती जेव्हा तुम्ही तिथे झोपला होता. त्यावर वर्षाताई तिला ओरडू नकोस असे सांगतात. त्यावर निकी त्यांना तुम्हीही गप्प बसा असे म्हणत उलट बोलते. वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळी यांच्या भांडणात निक्की तांबोळी ही वर्षा उसगावकर यांचा अपमान करत असल्याचं अनेकांनी म्हटलं आहे आणि यावरूनच आता प्रेक्षक निक्की तांबोळीवर प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षकांनी म्हटलं आहे, वर्षा उसगावकर मॅडमची चप्पल पुसायची पण लायकी नाही हिची, वर्षाताई समोर उभी राहायची पण लायकी नाही या तांबोळीची. असं वाटत नाहीये का निक्की तांबोळी वर्षा मॅमचा खूपच अपमान करत आहेत? ज्या मॅमला आपण लहानाचं मोठं सुपरस्टार म्हणून आपल्या डोळ्यासमोर आपण बघत आलो, आपल्या डोळ्यासमोर असा अपमान होत आहे हे बिलकुल सहन होत नाहीये असे म्हणत प्रेक्षक आता निक्की तांबोळीवर प्रचंड संतापले आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.